धुळे तालुक्यातील काळखेडे येथील रहिवासी श्री शांताराम भुरनमल पाटील माजी उपसरपंच संचालक धुळे तालुका खरेदी विक्री संघ अध्यक्ष चेअरमन प्राथमिक आश्रमशाळा कारखेळे यांचे ज्येष्ठ चिरंजीव डॉक्टर प्रशांत शांताराम कछवे पाटील राहनाळ काळखेडे तालुका धुळे तसेच जळगाव जिल्ह्यातील अमोळे तालुक्यातील श्री प्रकाश मुरधेर पाटील वाघ यांची ज्येष्ठ कन्या यांचा विवाह सोहळा बुधवार दिनांक बारा सहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मुर्थावर अमळ येथील नर्मदा रिसॉर्ट हे संपन्न होणार आहे धुळे ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील सन्माननीय नातेवाईक मित्रपरिवार राजकीय सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक क्रीडा आरोग्य कला पत्रकिता क्षेत्रातील मान्यवरांनी विवाह सोहळ्यास उपस्थित देऊन नवरदेव नवरी यांना आपले अनमोल आशीर्वाद द्यावे ही नम्र विनंती तसेच सहपरिवारासह विवाह सोहळ्यास उपस्थित राहावे ही कसवे पाटील वाघ परिवाराच्या वतीनं विनंती करण्यात येत आहे आपला विश्वासू निमंत्रक श्री शांताराम भुरणमल पाटील माजी उपसरपंच काळखेडे संचालक धुळे तालुका खरेदी विक्री संघ अध्यक्ष चेअरमन प्राथमिक आश्रमशाळा काळखेडे तालुका जिल्हा धुळे उद्या दिनांक बारा सहा दोन हजार चोवीस वार बुधवार परिसरातील स्नेही राजकीय सामाजिक सगळ्या सर्वांनी मान्यवरांना एक विनंती करू इच्छितो की माझा चिरंजीव डॉक्टर प्रशांत शांताराम कचवे याचा विहा आमणनेर येथे नर्मदा रिसॉर्ट इथे आयोजित केलेला आहे वेळ संध्याकाळून सहा वाजून पंचेचाळीस मिनटांनी तरी माझ्या धुळे ग्रामीण परिसरातील अथवा माझे नातेवाईक प्रेमसंबंध पत्रकार बांधव यांना विनंती करू इच्छितो की उद्या आपण सगळ्यांनी माझ्या मुलाच्या विवाहप्रसंगी आपण आशीर्वाद रूपी देण्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनी आहे तरी सर्व सन्मान्ये यांना परत विनंती करू इच्छितो की उद्या आप माझ्या मुलाच्या विवाहप्रसंगी आपला शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थने शांताराम पाटील काळखेडे माजी सर उपसरपंच धुळे तालुका खरेदी संचालक प्राथमिक आश्रमशाळा चेअरमन या नात्याने आपल्याला सगळ्यांना विनंती करू इच्छितो की आपली उपस्थिती प्रार्थनी आहे